Amravati जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमर विजय लोखंडे यांनी उपोषणाला सुरुवात केली असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पुलाचे कामाचे कंत्राटदारांकडून मजुरीचे पैसे न मिळाल्याबाबत त्यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. हे असून त्यांनी या संदर्भात विभागीय कार्यालय Amravati यांना सुद्धा निवेदन सादर केले आहे. कंत्राटदाराने काही पैसे दिले मात्र रक्कम देण्यास टाळाटाळ करत असून माझ्यावर अन्याय करत आहे. या संदर्भात मी निवेदन सुद्धा दिले. न्याय न मिळाल्याने मी अखेर उपोषणाला सुरुवात केली आहे. गेल्या 6 दिवसापासून उपोषण सुरू असून अजूनपर्यंत कुठलाही अधिकारी किंवा राजकीय नेते किंवा लोकप्रतिनिधी फिरकले सुद्धा नाही. मला न्याय मिळवण्यात यावा या संदर्भात त्यांनी उपोषणाच्या माध्यमातून सुरुवात केली आहे. या संदर्भात त्यांनी झालेल्या प्रकरणासंदर्भात विस्तृत माहिती माध्यमांना दिली आहे.
Amravati जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग आमरण उपोषणाला न्याय मिळेपर्यंत उपोषणकर्ते बसले असून यात अमर विजयराव लोखंडे यांनी गैरहजरदार राजेश मुंदडा सरकारी कंत्राटदार यांच्याकडे सोनगाव खर्डी तालुका धामणगाव शेलमुंडा तालुका नांदगाव खंडेश्वर येथील केलेल्या पुलाच्या बांधकामाचे बाकी पैशासंदर्भात हे उपोषण सध्या सुरू आहे आणि आज 6वा दिवस आहे. या उपोषणासंदर्भातला आपल्यासोबत उपोषणकर्ते बोलणार आहे. त्यांना आजपर्यंत कोणी अधिकारी भेटले नाही आहे किंवा कोणी राजकीय लोकही अजूनपर्यंत भेटले नाही आहे. अजून न्याय मागण्यासाठी त्यांनी आता अन्नत्याग आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू केले आहे.
माझं नाव अमर विजयराव लोखंडे, राहणार सुशीलनगर, राजापेठ, Amravati. मी डिसेंबर 2023पासून राजेश मुंदडा सरकारी कंत्राटदार यांच्याकडे सोनेगाव खर्डा तालुका धामणगाव रेल्वे व शेलुगुंड तालुका नांदगाव खंडेश्वर येथील ब्रिजचे पूर्ण काम केलेले आहे. आपण यांना ज्याप्रमाणे बोली केली आहे किंवा कटऑफवर पेमेंट, राफ्टवर पेमेंट, वॉलवर पेमेंट, त्याप्रमाणे यांनी कुठल्याही प्रकारचं मला कुठलंही पेमेंट केलं नाही. फक्त हप्त्याला जे खर्च होती मजुरी पेमेंट का मजुराचे तेवढे पैसे देत गेले. बाकी उर्वरित पैसे आपण जेव्हा त्याला होळीचा सण आला, आपल्याकडे कोरकू मजूर होते, आपण त्यांना पेमेंट मागितले, होळीचे पेमेंट द्यायचे असता तर ते पैसे नाही आहे, हे नाही, ते करून आपण उलटसुलट कारणं सांगून आपल्याला मुंबईला गेलो, इकडे गेलो, ते प्रॉपर सध्या Amravatiतच होते त्यावेळेस. आणि आपण पैसे मागितले, तू येऊ नको, तुला पैसे देत नाही, तुझ्याकडून जे होते ते करून घे, तुझं काम तुला काम करू देत नाही मी. आपलं म्हणजे जे महत्त्वाचं काम होतं पुलाचं ते प्रॉफिटचं काम दुसऱ्याला दिलं आणि जे मेहनतीचं काम आहे ते स्वतः माझ्याकडून करून घेतलं फाउंडेशनचं सर्व काम. आणि आपल्याला राजीव पठाण नावाचा जो चांदूर रेल्वेचा माणूस आहे त्याच्याकडून धमकी देण्यात आली की तू पैसे कसे मागतो, इथे ये, चांदूर रेल्वेला ये, तुला सांगतो हिशोब कसा राहते तसा राहते. आपण त्यांना वेळोवेळी राजीव मुंदडा यांना कॉल केले, पैसे मागितले, पण ते अद्यापपर्यंत आपल्याला पैसे दिले नाही.
शासनाने आतापर्यंत काय केलं? शासनाचे कोणी अधिकारी इथं आले किंवा काही
आपण 30 सप्टेंबरपासून उपोषणाला बसलो. आज सहावा ते सातवा दिवस आहे. प्रशासनाकडून कुठली दखल घेतली नाही, कोणी नाही आलं, कलेक्टर ऑफिसकडून कोणी नाही आलं, कुठलं आमदार खासदाराकडूनही कोणी नाही आलं आहे आपल्याकडे आतापर्यंत. मी 6 दिवस झाले इथं वाटच बघत आहे.
आता हा उपोषण कुठपर्यंत आमरण उपोषण असेल?
हे उपोषण आपलं अमर्यादित आमरण उपोषण राहणार आहे. जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही, आपल्या मेहनतीचे कामाचे पैसे मिळणार नाही, तोपर्यंत आपण इथंच बसणार आहे.
न्याय मिळेपर्यंत अमर विजय लोखंडे जिल्हाधिकारी कार्यालयाला आमरण उपोषण करणार आहे. त्यांना न्याय मिळावा अशी त्यांनी मागणी केली आहे.
Bureau report, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.